महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमच्या वतीने सत्कार स्वरांजरी चॅनलचे एम डी दयानंद मामड्यार यांची पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघमच्या सचिवपदी निवड झाली बद्दल राज्य पद्मशाली संघमचे अध्यक्ष भूपती कमटम यांनी पुष्पहार घालून सत्कार केले आणि अखिल भारतीय पद्मशाली महिला संघमच्या सचिवपदी निवड आणि पद्मशाली शिक्षण संस्थेचे पंचवार्षिक निवडणुकीत तिसऱ्यांदा निवडून आलेले संगीतताई इंदापुरे यांचा सत्कार खजिनदार श्रीनिवास येमुल यांच्या हस्ते बुके देऊन करण्यात आला तसेच पेढे वाटून अभिनंदन करण्यात आले तसेच पुढील वाटचाली शुभेच्छाही देण्यात आल्या यावेळी दयानंद मामड्याल यांनी सत्काराला उत्तर देताना समाजात एकी करण्याचे प्रयत्न करणार असल्याचे सांगितले तर संगीताई इंदापुरे महाराष्ट्र राज्य पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष दत्तात्रय बडगू उद्योगपती महात्मा मित्र मंडळाचे मुरलीधर आडम आणि मोहनदास चिलका आदी मान्यवर उपस्थित होते सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते यापैकी एक म्हणजे श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर श्री सिद्धेश्वर वुमेन्स पॉलिटेक्निक कॉलेज च्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणेरे रायगड यांच्याशी संलग्नित आहे आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल कारण इथलं वातावरण संपूर्णत सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत सदर कॉलेज मध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे घरातल्या सारखी काळजी घेतली जाते प्रसन्न क्लासरूम अत्याधुनिक शिक्षण पद्धती तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे याशिवाय सर्व विद्यार्थिनीवर वैयक्तिक लक्ष अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात आवर टीचर्स आर सो फ्रेंडली दॅट आय कॅन आस्क एनी ऑफ माय डाऊट विदाउट एनी हेजिटेशन अभ्यासक्रमाबरोबरच को आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज आयोजन

प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते आफ्टर सायकोलॉजिकल काउन्सिलिंग बाय गांधी व्हेरी रिलॅक्स येथे विकसित केलेल्या म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणाली मध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंग वर भर देण्यात आला आहे आर टेक्निक्स टू कन्फर्म महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंट साठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील अ मेन फोकस इज टू ब्रिज द गॅप बिटवीन स्टुडंट स्किल्स सेट अँड कंपनीज रिक्वायरमेंट अँड टू डेव्हलप अवर स्टुडंट एज इंडस्ट्री रेडी इंजिनियर्स स्पोर्ट्स आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग रूपा भवानी रोड भवानीपेठ सोलापूर